हॅलो, अरे आता का रे बंद पडणार आलायस?
बी वाटतं हो.
काय डॉक्टरांच्या इथं आला म्हणून बंद पडणार आलायस काय? काय
काय करता हो तुम्ही ऑपरेशन केले की?
ऑपरेशनला घेणार म्हणून बंद पडणार आलायस होय? हा, अगा त्यांच्याकडे बंद पडतोयस कस्टमरकडनं आणि आता माझ्याकडे ऑपरेशनमध्ये घेतल्यावर तू बंद पडणार आलायस. काय प्रॉब्लेम रे तुझा?
इंजेक्शन म्हटलं की बी वाटतं हो.
हा, अगा ती त्यासनी काय झालंय माहितीये काय?
का नका ते तुला.
राग आलाय, फोडू काय असं वाटलंय तुम्हाला आता त्या मोबाईलला तुझ्या, आणि तू आता बंद पडणार आलायस. हा, बर बर, बंद पडणार नाहीस होय आता?
नाही नाही.
हे बघ बा, बंद पडला काय फोड म्हणून म्हणतंय, काय करू?
तसंच व्हायला लागलं ते असं गोष्ट.
ए बाबा रडू नकोस बाबा, रडू नकोस, थांब थांब थांब, तर रडशील बाबा, रडागले ते. काय सांगू त्याला? बोला बोला लवकर, काय सांगू?
काय नको.
बरं चालणार ना व्यवस्थित? चालायचं. जर बंद पडलास तर इथं पाण्यातच बुडवणार तुला पावसाच्या, माहितीये काय? माफी मागू नकोस बाबा, माफी मागा लागलायस तू आणि का? हा, बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आत्ता सोडतो, ऑपरेशन करत नाही तुझं, हाय तसं चालू ठेवाय राहायचास बघ. जर बंद पडलंस मधी तर इथं ऑपरेशनच करणार बघ तुझं, मोबाईलचं पूर्ण पूर्ण खोलणारच. आता माझ्याकडे हाय इथं दाखवतो तुला काय, एक ऑपरेशन झालंय बघ, हे असं ऑपरेशन झालंय, असं करणार बघ ऑपरेशन. बर बर, हां, बंद पडायचा नाही. बर बर, हां ठेव ठेव, हां ठीक आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बघा. जर असंच व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा.